नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, रामचंद्र विनायक फडके म्हणजेच सुधीर फडके म्हणजेच आपले प्रिय बाबूजी हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध संगीतकार आणि गायक होते. त्यांचा जन्म कोल्हापूरचा पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणीसचा आणि याच महिन्यात म्हणजे एकोणतीस जुलै दोन हजार दोन रोजी वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी मुंबई इथं त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांनी जवळपास पन्नास वर्ष मराठी चित्रपटसृष्टीवर राज्य केलं. मराठी सुगम संगीतावरील त्यांचं प्रभुत्व वादातीत आहे. बाबूजींनी मराठी व्यतिरिक्त अनेक हिंदी चित्रपटांमध्येही गाणी गायली आणि ती संगीतबद्धही केलेली आहेत. बाबूजींच्या जन्मदिनानिमित्त आज त्यांच्या स्मृतींना सुरेश शेठ सर यांनी वाहिलेली ही शब्दांजली. चला तर मग बघूयात आज युगपुरुष बाबूजी. बलशाली हा भारत हो, गीत जयाने म्हटले होते, राम फडके नाम तयाचे, सुधीर म्हणून प्रसिद्ध पावे. राजा अण्णा नी बाबूजी, बिल्वपत्रपरी त्रिकुट ज्यांचे, तंटा भांडण कधी टोकाचे, तरी अबाधित मैत्र तयांचे. या जगाच्या पाठीवरती भावगीतही रुचू लागले, सुवासिनी त्या ललिताताई संसारीही सौख्य लाभले. गीत लावणी अभंगवाणी पोवाड्याची होती शाहिरी, अवीट गोडी या गीतांची मनात रुंजी घालत होती. सिद्धहस्त ते लेखक गदिमा रामायणही गीत जाहले, बाबूजींच्या सूरस्वरांनी त्याच्यावरती साज चढविले. लळा जिव्हाळा शब्द चखोटे, पुत्र पराधीन या जगताचा, माणूस होऊन जगला येथे सुपुत्र सेवक या मातेचा. युगपुरुष हा या शतकाचा, शिस्त स्वच्छता यांचा भोक्ता, सावरकर हे दैवत ज्यांचे, मुजरा त्यांना हा मानाचा. युगपुरुष हा या शतकाचा, शिस्त स्वच्छता यांचा भोक्ता, सावरकर हे दैवत ज्यांचे, मुजरा त्यांना हा मानाचा, मुजरा त्यांना हा मानाचा.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.